सातारा हिल हाफ मॅरेथॉन ही जागतिक दर्जाची स्पर्धा रविवारी राजधानी साताऱ्यात मोठ्या जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत 8000 धावपटूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत कोल्हापूरचा उत्तम पाटील हा विजेता ठरला. त्याने स्पर्धेचे 21 किलोमीटरचे अंतर 1 तास 13 मिनिटात पूर्ण करून पहिला क्रमांक पटकावला. बेळगावच्या अनंत गावकर याने दुसरा तर प्रथमेश परमारकर याने तिसरा क्रमांक पटकावला. विजेत्या स्पर्धकांनी अवघ्या सव्वा तासाच्या अंतरामध्ये ही स्पर्धा पूर्ण केली. 13व्या सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ रविवारी सकाळी 6:30 वाजता झाला. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेच्या अध्यक्षा डॉक्टर अदिती घोरपडे, संस्थापक डॉक्टर संदीप काटे, सातारा रनर्स फाउंडेशनचे संचालक ॲडव्होकेट कमलेश पिसाळ व इतर मान्यवर उपस्थित होते.
Coming in. Well done, sir. Just a few seconds. Stand by and enjoy this wonderful run.